शिवशाहीर तनपुरे यांच्या निवासस्थानी मी आज आलो आहे. मला अत्यंत आनंद होतो आहे, अत्यंत खुशी आहे की जे शिवतंत्र ही जी संस्था शाहिरांनी सुरू केली आणि त्यांनी एक डोळ्यासमोर एक प्रकल्प घेतला की 180 दिवसात आपण वेगळं काय घडवू शकतो. आणि म्हणून जे अनेक व्यक्ती समाजात आहेत की जे विघातक मार्गाने चालले असतात आणि त्या विधायक मार्गाने यायचं असतं त्यांना, पण दुर्दैवाने अनेक कारणास्तव ते येत नाही आणि म्हणून कोणीतरी पुढाकार घ्यायला पाहिजे. ते आपले शिवशाहीर तनपुरे साहेबांनी शिवतंत्रांच्या माध्यमातून तो मार्ग घेतला आणि किती लोक आले?
55.
55 लोक त्याच्यात अप्लाय झाले. इंटरनेट आणि गुगलच्या माध्यमातून पाहून, इंटरनेटच्या माध्यमातून पाहून तिथं आपला स्वतः इन्व्हॉल्व झाले आणि मग शाहिरांच्या प्रबोधनाच्या माध्यमातून आज ते स्वतःच्या पायावर परत उभा राहिलेले आहेत. नीतिमत्ता जो विषय त्यांच्या डोळ्यासमोर नव्हता, तो नीतिमत्ता आपल्या जीवनात यायला पाहिजे आणि आपण स्वतःच्या पायावर उभा राहत असतानासुद्धा नीतिमत्ता लक्षात ठेवून एक खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांनी दिलेले संस्कार, हे संस्कार लक्षात ठेवून ते आत्मचिंतन करून ते परत त्या मार्गी लागले आहेत. म्हणून या सगळ्या <clears throat> या प्रोसेस, सगळ्या मुवमेंटचं शिवशाहिरांनी जो पुढाकार घेतला, मी तनपुरे साहेबांचा मनापासून कौतुक करतो. पूर्वीपासून ते नेहमी शिवाजी महाराजांचा विचार घेऊन अनेक ठिकाणी आपले व्याख्यान देत असतात. नुसतं भारतात नाही तर जगात फिरत असतात सगळीकडं. आणि त्यांनीसुद्धा स्वतःचं एक त्यांचं महत्त्व, तुम्ही व्यक्तिमत्व जर पाहिलं असेल, दुसऱ्यांच्यापेक्षाही आपण कामाने कर्तृत्वाने मोठं होऊ शकतो हे त्यांनी दाखवलेलं आहे. आणि शिवतंत्राच्या माध्यमातून आता ते जगात पोचतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि परत एकदा शिवशाहीर तनपुरे साहेबांना माझ्या मनापासून शुभेच्छा.